नमस्कार, मी श्याम उगले. आपण पाहतात Free Media. CIPET म्हणजे Central Institute of Petrochemical Engineering and Technology ही केंद्र सरकारची एक स्वायत्त संस्था आहे. या स्वायत्त संस्थेमार्फत डिप्लोमा, BTech, PhD, MTech यासारखे अभ्यासक्रम चालवले जातात. या सिपेट संस्थेचं एक व्होकेशनल म्हणजे कौशल्य विकास केंद्र पनवेल येथे मंजूर झालं होतं. तो काही कारणाने पनवेल येथे ते सुरू न झाल्यामुळे ते केंद्र नाशिक येथे सुरू करावं यासाठी केंद्र सरकारकडून त्याला मंजुरी मिळाली. याला आता साधारणपणे 8 वर्ष होऊन गेले आहे. 2016-17 या आर्थिक वर्षामध्ये नाशिक येथे सिपेटचं कौशल्य विकास केंद्र उघडण्याला मंजुरी मिळाली होती. ही मंजुरी देताना केंद्र सरकारने यासाठी राज्य सरकारने जागा उपलब्ध करून द्यावी असा एक अट ठेवली होती. परंतु नाशिक येथे सिपेट केंद्राला जागा मिळवण्यासाठी अनेक वर्ष गेली. त्यावेळेसचे खासदार हेमंत गोडसे यासाठी पाठपुरावा करत होते. दरम्यान 2022 मध्ये खासदार गोडसे यांनी सिपेटसाठी नाशिक शहरालगत गोवर्धन शिवारामधील जवळपास 30 एकर जागा मंजूर झालेली आहे, परंतु त्यावेळेसचे पालकमंत्री असलेले छगन भुजबळ या जागेला विरोध करत आहेत असा आरोप केला. भुजबळ यांनीही माझा या जागेला विरोध नसून पर्यावरणवादी संघटनांनी या जागेला विरोध केला असल्याचा खुलासा केला होता. या जागेमध्ये जवळपास 11,000 झाडं आहेत आणि ती झाडं तोडण्याला पर्यावरणवाद्यांनी विरोध केला आहे असा खुलासा केल्यानंतर वन विभागाने याबाबत काही अहवाल दिला होता. त्या अहवालानुसार या जागेमध्ये 11,000 झाडं नाहीत, शिवाय जी झाडं आहेत ती गिरीपुष्प या विदेशी प्रजातीची आहेत, त्यामुळे ती झाडं तोडण्यास काही हरकत नव्हती. त्यानंतर गेल्या 3 वर्षांमध्ये याबाबत कुठलीही बातमी आली नाही. मग या सिपेटचं पुढे झालं काय याचा विसर जणू काय नाशिककरांना आणि नाशिकच्या लोकप्रतिनिधींना पडलाय की काय असं वाटतंय. तर आता अचानकपणे सिपेटचा मुद्दा समोर आणण्याचं कारण म्हणजे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमाताई हिरे यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना याबाबत पत्र पाठवलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी सिपेटसाठी महसूल विभागाने मंजूर केलेल्या जागेपोटी द्यायची रक्कम नेमकी कोणी द्यावी या मुद्द्यावरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. सीमा हिरे यांनी कौशल्य विकास मंत्रालय आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या दोघांना उद्देशून एक निवेदन दिलेलं आहे.
या निवेदनामध्ये त्यांनी गेल्या 3 वर्षात म्हणजे 2022 ते 2025 या काळातील सिपेटच्या प्रवासाविषयी थोडक्यात वर्णन केलेलं आहे. त्या पत्रात नमूद केल्यानुसार सिपेट या संस्थेला 30 एकर जागा गोवर्धन शिवारामध्ये देण्यास महसूल विभागाने मंजुरी दिलेली आहे. मात्र महसूल विभागाने या 30 एकर जागेची रक्कम कोणाकडून घ्यायची, म्हणजे ही रक्कम राज्य सरकार देणार की केंद्र सरकार देणार की सिपेट संस्था देणार असा प्रश्न विचारलेला आहे. या संदर्भामध्ये त्यांनी सिपेटच्या छत्रपती संभाजीनगर येथील कार्यालयाला पत्र पाठवून या जागेपोटीचा मोबदला कोण देणार असा प्रश्न विचारलेला आहे. त्या कार्यालयाने राज्याच्या कौशल्य विकास मंत्रालयाला पत्र पाठवून सिपेट संस्थेला जागा देण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे. यामुळे सिपेटचं कौशल्य विकास केंद्र नाशिक येथे सुरू करायचं असेल तर ती जागा आम्हाला हस्तांतरित करण्यात यावी असं पत्र दिलं आहे. कौशल्य विकास मंत्रालयाने त्यावर छत्रपती संभाजीनगरच्या सिपेट कार्यालयाला पत्र लिहून कळवलं आहे की हा अभिप्राय तुम्ही नाही तर सिपेटच्या चेन्नई येथील कार्यालयानं किंवा सिपेट ज्यांच्या अखत्यारीत आहे त्या पेट्रोकेमिकल मंत्रालयानं आम्हाला तसं पत्र पाठवावं. वर्ष उलटून गेलं आहे, परंतु सिपेटच्या मुख्य कार्यालयाकडून किंवा पेट्रोकेमिकल मंत्रालयाकडून राज्याच्या कौशल्य विकास मंत्रालयाला या संदर्भात जागेचा मोबदला किंवा जागा हस्तांतरण याबाबत काहीही पत्र आलेलं नाही. यामुळे सिपेट नाशिक येथे होणार का, सिपेटच्या नाशिक केंद्राचं काय होणार हा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. खरं तर सिपेटचं केंद्र हे शेजारच्या मतदारसंघात म्हणजे नाशिक रोड देवळाली विधानसभा मतदारसंघात आहे. मात्र नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी नाशिकच्या आमदारांची परंपरा थोडी बाजूला ठेवून आपल्या मतदारसंघाच्या बाहेरच्या मुद्द्याला हात घातला आहे किंवा नाशिक शहर आणि जिल्ह्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या सिपेट केंद्रासाठी किमान निवेदन देण्याची तयारी दर्शवली आहे. यासाठी ते अभिनंदनास पात्र आहेत. आता कौशल्य विकास मंत्री किंवा राज्याचे महसूल मंत्री या संदर्भात काय निर्णय घेतात यावर या प्रकल्पाचं भविष्य अवलंबून आहे. आधीच या प्रकल्पासाठी जागा निश्चित करण्यामध्ये कौशल्य विकासाचे अभ्यासक्रम चालवले जाणार आहेत. म्हणजे दरवर्षी नाशिक परिसरातील 1000 ते 1500 विद्यार्थ्यांना येथे प्लास्टिक इंजिनिअरिंग आणि पेट्रोकेमिकल इंजिनिअरिंग या संदर्भातील कौशल्य विकासाचं प्रशिक्षण दिलं जाईल.
याशिवाय नाशिक परिसरामधील प्लॅस्टिक आणि पेट्रोकेमिकल इंडस्ट्रीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. या केंद्रातून प्लॅस्टिक किंवा पेट्रोकेमिकल उत्पादनांचं प्रमाणीकरण केलं जाणार आहे. प्रमाणीकरण आपल्या उद्योग केंद्राच्या जवळच असल्यामुळे नाशिक येथे प्लॅस्टिक आणि पेट्रोकेमिकलचे उद्योगांना चालना मिळण्यास आणि प्रत्यक्षात असलेल्या उद्योगांना त्यांचं काम अधिक सोपं करण्यास मदत होणार आहे. म्हणजे नाशिकच्या औद्योगिक विकासासाठी सिपेटचं केंद्र सुरू होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. परंतु नाशिकच्या लोकप्रतिनिधींना या संदर्भात फारसं गांभीर्य उरलेलं नाही असंच आतापर्यंतच्या प्रवासावरून दिसत आहे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांनी अनेक मंत्रालयांशी पत्रव्यवहार केला आणि त्यांच्या पत्रव्यवहारांना तत्काळ संबंधितांनी प्रतिसाद दिल्याचं दिसत आहे. नाशिक येथे पोस्ट ऑफिसने सॉर्टिंग कार्यालय सुरू केलं आहे, त्यालाही कारण भुजबळ यांचे पत्र आहे. HLने नुकतेच विमानतळावरती दुसऱ्या धावपट्टीसाठी 100 ते 200 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठीही भुजबळ यांचंच पत्र कारणीभूत ठरल्याचं भुजबळ यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलं आहे. तशीच परिस्थिती देवळाली कॅम्प येथे रेल्वेचं टर्मिनल आणि पीठ सुरू करण्याचा किंवा उभारण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठीही भुजबळ यांनी पत्र पाठवलं होतं. भुजबळ यांच्या पत्राचं वजन लक्षात घेता नाशिक येथे सिपेट सुरू व्हावं म्हणून त्यांनी केंद्रीय पेट्रोकेमिकल मंत्रालय किंवा cipet संस्थेच्या मुख्यालयाला एखादं पत्र लिहून पाठवलं तरी नाशिकच्या सिपेटचा मार्ग मोकळा होऊ शकतो. भाजपच्या आमदारांना भुजबळांची मदत नको असेल तर नाशिक शहरातील 3 आमदारांनी एकत्र येऊन नाशिक शहरासाठी आवश्यक असलेले प्रकल्प मार्गी लावण्यासाठी काहीतरी पुढाकार घेण्याची गरज आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.